करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळाच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तळहाती एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात, तुझे दूत म्हणून. त्यांचा अट्टहास पूर्ण झाला. फेसबुक दिंडी, फेसबुक दिंडी, माझ्या गाभारी माझी पंढरी.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर.
जोपावत आहो. मग पांडुरंगाचं नामस्मरण करत आम्ही पंढरपूर या वाटेला लागतो दरवर्षाप्रमाणे. याही वर्षी हा आनंद सोहळा चालू आहे.
तुम्ही या पायी चालत आहे तर तुमच्या वारकऱ्यांना पायाला कशाला तर काही तकलीफ होती का तुम्हाला?
पांडुरंग कशालाच कोणालाच काहीच तकलीफ होऊ देणार नाही आणि होती नाही. आमच्यात 75 75 80 80 वर्षाचे म्हातारे, वृद्ध, महिला मंडळ संपूर्ण खूप आनंदात अति उत्साहाने चालत आहे. कोणाला कुठलीही तकलीफ नाही. दिवसातनं 50 जागेवरचं पाणी बदलतं, कोणाला सर्दी नाही, खोकला नाही, काही नाही. एकदम आनंदमय वातावरण होऊन सगळे नामस्मरण करत चालत आहे.
तुम्हाला दिंडी क्रमांक भेटला आहे का किंवा तुम्ही दुसऱ्या दिंडीत सामील होणार आहे आता सध्या?
नाही, आमचं पहिल्यापासनं भगवान सिद्धेश्वर क्षेत्र आघार चिंचावर आघार बुद्रुक ढवळेश्वर पंचक्रोशीतील प्रभू रामचंद्राचं आस्थान आहे आमचं. मोठी आखी आहे त्याची. तिथून आमची दिंडीची 45 वर्षापासून परंपरा वडिलांनी पुरुषोत्तम महाराज यांनी घडवलेली आहे. त्या नीतिनियमाप्रमाणे चालत आहे.
45 वर्षामध्ये तुम्हाला आतापर्यंत कोणालाच काहीच तकलीफ झाली नाही?
कोणाला काहीच नाही, कोणाला काटा मोडलेला नाही.
म्हणजे माऊलीमध्ये इतका पावर आहे का आजपर्यंत एवढं तुम्ही 15 दिवस वर पायी चालतात तरी 20 दिवसाच्या प्रवासात तुम्हाला कोणाला काही तकलीफ म्हणजे माऊलीची इतकी शक्ती आणि इतकं पॉवर आहे त्यामध्ये.
20 दिवसाचा आमचा प्रवास आहे. कोणालाच काही तकलीफ होऊच देणार नाही. पान त्याच्या सत्तेवर चालतं, कोणाला काय तकलीफ नाही. फक्त नामस्मरण करत अति आनंदाने सगळे उत्साहाने चालतं, कोणाला काही तकलीफ नाही.
जय हरी माऊली.
देहाला या लावे मुक्ती, देहाला या लावे मुक्ती, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो. संतांचे माहेर, संतांचे माहेर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर.
ये ओ विठ्ठले माझे माऊली, नितळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, नितळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे.
हे गुणगान गातो तुझे मनभावाने, जोडी जुळली आमची तुझ्या कृपेने. हो, गुणगान गातो तुझे मनभावाने, जोडी जुळली आमची तुझ्या कृपेने.
हो सासरी केली आता तयारी, पायी तुझ्या दर्शनाला ही स्वारी. घेऊन आली माझ्या माहेरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. पहिली माझी ओवी विठुरायाची, दुसरी माझी ओवी संसाराची.
जय हरी माऊली.
हो गुणाहुनी गोड माझ्या नवऱ्याची. हो पहिली माझी ओवी विठुरायाची, दुसरी माझी ओवी संसाराची. हो गुणाहुनी गोड माझ्या नवऱ्याची.
माऊली, तुमची जी काही दिंडी आहे एकदम शिस्तप्रिय आणि एकदम शिस्तीचं पालन करून आणि माऊली सोहळ्यामध्ये एकदम नम्रपणे चालत आहे
हो नवऱ्याची.
हे तुला देवाने बनवली जशी कळी मोगऱ्याची, कृपा झाली माझ्यावरी पांडुरंगाची.
आणि हा परंपरा आहे तुमच्या दिंडीला आणि एकदम शिस्तबद्ध चालणारी दिंडी आहे.
सोडून या सुख सोयी.
धन्यवाद.